नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्यमंत्रीपद जाणार? उदगीरच्या दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्र्याबाबतीत अशाच घटना घडल्याची आख्यायिका प्रत्यक्षात खरी ठरणार का? जनतेच्या मनात उठला सवाल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे जे मुख्यमंत्री आत्तापर्यंत उदगीरच्या दौऱ्यावर आलेले आहेत, त्यांचे मुख्यमंत्रीपद काही महिन्यात गेल्याची एक आख्यायिका, अंधश्रद्धा उदगीर व लातूर जिल्ह्यात चर्चिली जाते. कारण यापूर्वी जे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत ते उदगीरच्या दौऱ्यावर आले की काही महिन्यात त्यांचे मुख्यमंत्रीपद गेल्याची घटना घडली असल्याचा इतिहास असल्याचे लोक बोलतात. यात दिवंगत मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule, Shivajirao Patil Nilangekar, Sudhakarrao Naik, Shankarrao Chavan, Vilasraoji Deshmukh यांचा याबाबतीत समावेश आहे. असं घडल्याचे लोक सांगत असतात. त्यामुळे कुणीही मुख्यमंत्री उदगीर दौऱ्यावर येण्यास सहसा तयार होत नाही. ही बाब शेजारच्या कर्नाटक राज्यालाही लागू पडते असे लोक सांगतात. यावर तोडगा म्हणून आधी उदागीर बाबाचे दर्शन घेऊन कार्यक्रमावर गेल्यास काही होत नाही, तसा प्रयोगही कर्नाटकातील एका मंत्र्याने केल्याची चर्चा आहे. उदगीर बाबतीत एक ही आख्यायिका बनल्याने किंवा एक प्रकारची अंधश्रद्धाच म्हणावी लागेल, म्हणून अजित पवार आले नाहीत की काय असा सवालही जनतेच्या मनात उठल्याशिवाय राहत नाही. तरी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कार्यक्रमाला आले म्हणून त्यांचे पद काही महिन्यात जाणार का, की तोपर्यंत निवडणुकाच लागणार आणि मुख्यमंत्री उदगीर दौऱ्यावर आला की पद जाणार, हा जनमानसात बनलेला समज, गैरसमज, श्रद्धा, अंधश्रद्धा काही असो, तो खरा ठरतो की खोटा हे तर येणारा काळच सांगणार आहे. असे असले तरी मुख्यमंत्री हे काही स्वतःच्या दौरा ठरवून किंवा तारीख देऊन स्वतंत्रपणे आलेले नव्हते. ते महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नियोजित दौऱ्यातील कार्यक्रमात राज्याचे प्रमुख म्हणून माननीय राज्यपाल महोदय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री गिरीश महाजन, कार्यक्रमाचे आयोजक कॅबिनेट मंत्री संजय बनसोडे आदींच्या प्रमुख उपस्थितीत अतिशय सुंदर असा भव्य दिव्य कार्यक्रम झाला. राष्ट्रपती उदगीरला येण्याचा बहुमान उदगीर शहराचा इतिहास बनला आहे. असे असले तरी मुख्यमंत्री उदगीरला आल्यानंतर त्यांचे पद जाते हा समज गैरसमज जनमानसामध्ये चर्चेला असतो, तो खरा ठरणार का की तोपर्यंत प्रत्यक्षात निवडणुकाच लागणार असल्याने या बाबतीत जी काही आख्यायिका बनली आहे की उदगीरला मुख्यमंत्री आले की त्यांचे पद जाणार, या बाबतीत येणारा काळ काय घेऊन येईल याची वाट पाहण्याशिवाय आपल्या हातात नाही, पण ही चर्चा झाल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मुख्यमंत्रीपद जाणार का असा प्रश्न जनसामान्यामध्ये चर्चेला जात आहे. धन्यवाद.